अल्लाउद्दीन खिलजींनी आक्रमण केलं, त्यानंतर तीनशे साडेतीनशे वर्ष असे होऊच शकलं नाही की कोणीतरी एक अत्यंत स्ट्रॉंगली ठरवलं की नाही, हे, हे नाही लुटायचं माझ्या माणसांना. सगळे जे शूरवीर आहेत आपल्या भूमीतले ते का दुसऱ्यांकडे करतायत चाकरी, इन्क्लुडिंग माय फादर, इन्क्लुडिंग माझा भाऊ आणि माझा नवरा, हे माझं मूल नाही करणार, असा विचार त्या स्त्रीच्या मनात आला.
हम्म.
आणि त्यासाठी शहाजीराजे आणि त्यांनी पहिल्यांदा प्रयत्न केले. आणि त्यानंतर किती ती बाई पॅशनेट असेल की जिनी आपला मोठा मुलगा गमावला, तीन भाऊ आणि वडील एका रात्रीत गमावले, कारण फितुरी केली असं त्यांना वाटलं म्हणून. नवऱ्याच्या पाठलागावर सतत माणसं होती.
हो.
या परिस्थितीतून आठ वर्षाच्या मुलाला घेऊन यायचं आणि म्हणायचं की मी सुरुवात करते इकडे. जेव्हा साडेतीनशे वर्ष कोणी केली नव्हती सुरुवात, तर मी कालच आमच्या एका मित्राला म्हणत होते की असं काय असेल त्या बाईमध्ये की ती म्हणाली की नाही आपण करायचं आणि सगळ्यांनी मानलं. मग हे इतकी वर्ष का नव्हतं घडलं?
हं.
बरं, मुलगा तर आठ वर्षाचा होता, सोन्याचा नांगर फिरवला, पण आठ वर्षाच्या मुलाचं तर कोणी ऐकणार नव्हतं.
हं.
म्हणजे या बाईनीच ती पिढी संपूर्ण घडवली. अशी पिढी घडवणारी ती बाई होती. मी जेवढं त्यांच्याबद्दल वाचते, बोलते किंवा एखादा सीन माझ्यासमोर येतो तेव्हा मला वाटतं की काय बाई आहे यार.
अ येस.